मोहटा देवीचा अद्भुत चमत्कार. एका रात्रीत म्हशीचा काळा रंग बदलून पांढरा झाला. एक अतिशय अद्भुत चमत्कार, ज्याची नोंद आता भारताच्या इतिहासात होणार आहे. एका भक्तावर संकट आलं होतं आणि त्या संकटातून वाचवण्यासाठी मोहटा देवीने हा चमत्कार घडून आणला, जो इतका अद्भुत होता की तो पाहण्यासाठी आता लाखो लोक मोहटा देवीच्या दिशेने निघालेले आहेत. म्हैस एका रात्रीत पांढरी कशी काय होऊ शकते हे पाहण्यासाठी जेव्हा जनावरांचे डॉक्टर तिथे आले, लोकांना वाटलं त्यांनी या म्हशीला रंगवलं असेल किंवा म्हैस बदलून आणली असेल. पण जेव्हा जनावरांच्या डॉक्टरांनी त्याची तपासणी केली तेव्हा डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. मग नेमकं काय घडला होता चमत्कार? मग नेमकं असं काय झालं की ज्यामुळे म्हशीचा रात्रीतून रंग पांढरा झाला? का लाखो लोक मोहटा देवीच्या दिशेने निघाले आहेत? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. आज आपण अशा एका महत्त्वाच्या चमत्काराविषयी माहिती घेतोय की जो देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच घडलाय. एक देवस्थान जे आदिशक्तीचं आहे, जिथे चमत्कारांना एक अढळ स्थान आहे, ते स्थान म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील मोहटा देवीचं मंदिर. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी नसलं तरी लाखो भाविकांची अपार श्रद्धा या जागृत देवस्थानासाठी जोडलेली आहे. नवरात्रीच्या काळात तर इथे पाय ठेवायला जागा नव्हती, पण आज घराघरातून प्रत्येक व्यक्तीच्या तोंडी मोहटा देवीचंच नाव पसरलं आहे, कारण की एक अद्भुत चमत्कार आज घडला आहे. अचानक एका म्हशीच्या बाबतीत घडलेला हा चमत्कार जेव्हा जनावरांच्या डॉक्टरांनी पाहिला तेव्हा जे सत्य बाहेर आलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. संपूर्ण राज्यातील भाविक आता तिथे लाग-, निघू लागले, कारण की या चमत्काराची नोंद देशाच्या इतिहासात होणार आहे. देवीचं मंदिर हे अतिशय भव्य आहे. देवीच्या मंदिरात प्रवेश करताच मनाला एक वेगळी शांतता आणि ऊर्जा मिळत असते. या देवीचा इतिहास, तिचं महात्म्य आणि तिची कृपा आजही अनेक भक्तांना अनुभवता येते. या सगळ्याच गर्दीमागे, या सगळ्या श्रद्धेमागे एक असा अद्भुत चमत्कार आज घडलेला आहे की ज्यामुळे या देवस्थानाची चर्चा आज संपूर्ण जगामध्ये पाहायला मिळालेली आहे. कारण की जेव्हा भक्ताची खरी श्रद्धा देवाच्या चरणी लीन होते तेव्हा देव देखील त्या ठिकाणी त्या श्रद्धेचा परतफेड म्हणून असा चमत्कार घडून आणतो की जो संपूर्ण देशात एक चर्चेचा विषय बनतो. मग काय घडला तो चमत्कार की ज्यामुळे लाखो लोक आता त्या दिशेने निघाले? एका रात्रीत असं त्या भक्ताच्या बाबतीत काय घडलं की ज्यामुळे म्हशीचा कलर बदलला आहे? का लाखो लोक त्या दिशेने जात आहे? या संकेताचा अर्थ नेमकं काय आहे? म्हशीचा कलर बदलल्यामुळे नेमकं पुढे काय होणार आहे? मोहटा देवी ही खूप प्राचीन आणि इतिहासाचा खूप रंजक आहे. ही देविका रेणुका मातेचा अवतार मानली जाते. तिच्या गडावर पाय ठेवताच भाविकांचे दुःख दूर होत दूर होत असतात अशी श्रद्धा आहे. हा गड डोंगरावर आहे, त्याचे त्यामुळे दर्शन घेण्यासाठी थोडी पायपीट करावी लागते. पण एकदा का देवीच्या समोर आपण उभं राहिले की सगळा थकवा निघून जातो, सगळे दुःख कष्ट दूर पळून जातात. या देवस्थानाची ख्याती केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात पसरली आहे. याचं कारण म्हणजे इथला नवरात्री महोत्सव. नऊ दिवस मोठा देवीवर मोठा अगदी भक्तिभावानं उत्साहात एक अलोट वातावरण तयार झालेलं असतं. घटस्थापनेपासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हा देवीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होत असतो. मग तुम्ही विचार करत असाल की या क्षणी जे म्हशीचा चमत्कार जो घडलाय, जो अक्षरशः संपूर्ण देशात व्हायरल झालाय, एक असा अद्भुत चमत्कार की ज्याची नोंद होणार आहे. पण मग याचा त्याच्याशी काय संबंध आहे? थोडंसं लक्षात घ्या, या चमत्काराचं मूळ या देवीच्या जागरूक शक्तीमध्ये आहे. तिच्या शक्ती या नवरात्रीच्या उत्सवात सगळ्यात जास्त अनुभवता येते. नवरात्री उत्सव जो आहे तो दसऱ्याच्या निमित्ताने संपूर्ण राज्यात संपत असतो, पण इथे कोजागिरी पौर्णिमापर्यंत तो उत्सव सुरू राहत असतो. आणि याच उत्सवाच्या दरम्यान एक मोठा चमत्कार समोर आला. नवरात्रीची सुरुवात झाली घटस्थापनेने. अगदी पहाटेपासून देवीच्या मुखवट्याची गावातून वाजत गाजत मिरवणूक निघते. मग गडावर विधिवत तिची घटस्थापना केली गेली. याच काळातून राज्यातील हजारो महिला घटीस म्हणजे अनुष्ठानास बसण्यासाठी मोठा देवी गडावर येतात. लक्षात घ्या, तिथे अशी प्रथा आहे की हजारो महिला ज्या आहेत राज्यातील विविध भागातून तिथे घटीस म्हणजे अनुष्ठानासाठी बसण्यासाठी मोठा गडावर येतात. तब्बल नऊ दिवस उपवास करतात, पारायण करतात, देवीचं चिंतन करतात आणि हे दृश्य खरोखर बघण्यासारखं होतं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी झालं. मंदिर या नऊ दिवसात अहोरात्र भाविकांसाठी खुलं असतं. नवरात्रीच्या काळामध्ये रोज रात्री नामांकित कीर्तनकारांचे कीर्तन होतात. भजन, कीर्तन, जागर, हरिपाठ, गड प्रदक्षिणा, गोंधळ गीते, सुवासिनी पूजन आणि होम हवन असे विविध धार्मिक उद- जे विधी आहे ते उत्साहात अगदी कालावधीत पार पडले. या काळात गडावर एक वेगळी दिव्यता जाणवली. पण याच भक्तिरसाच्या ओघात लोक त्या अद्भुत चमत्काराची आठवण विसरत नव्हते, कारण की तो चमत्कार घडणार होता याची कोणाला कल्पना नव्हती. अनेक भक्त तो चमत्कार आज आठवत आहे. तो अद्भुत चमत्कार ज्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला ते अक्षरशः सफल झालेले आहेत. त्यांचे डोळे दिपले होते, कारण की आता लाखो लोक पुन्हा तो चमत्कार पाहायला तिथे हजर झालेले आहेत. मग नेमकं काय घडला होता तो चमत्कार की ज्यामुळे लाखो लोक त्या दिशेने निघालेले आहेत? तो अद्भुत चमत्कार काय होता? का ती म्हैस एका रात्रीत काळीची पांढरी झाली? का त्या भक्तावर नेमकं कोणतं संकट आलं होतं की ज्यामुळे मोठा देवीने आपल्या भक्तासाठी इतका प्रचंड चमत्कार दाखवला? खरंच ही जी घटना आहे ती अगदी अभूतपूर्व होती. मग काय घडला तो चमत्कार, काय झालं होतं? नवरात्रीचा नऊ दिवस जे आहे अक्षरशः भक्तीचा महासागर उसळला होता. अगदी सकाळी अकरा वाजेपासून जिल्हा न्यायाधीश, देवस्थानचे समिती अध्यक्ष यांच्या हस्ते घटस्थापना केली गेली. पारंपरिक उत्सवाला त्या ठिकाणी प्रारंभ झाला होता नऊ दिवसापूर्वी. घटस्थापनेच्या दिवशी देवीचा मुखवटा खाली एक गाव आहे पायथ्याला, मोठे गाव, तर त्या गावातून गडावर आणला गेला. अनेक धार्मिक विधी मंत्रोच्चारात गडावर देवीची स्थापना झाली आणि हे पाहण्यासाठी दूरवरून भाविक गर्दी करू लागले. आणि या क्षणापासून खरा तो चमत्काराचा प्रकार तिथे चर्चेला जाऊ लागला. नवरात्र महोत्सवातील एक महत्वाचा विधी म्हणजे घटीस बसणे, म्हणजे राज्यातील महत्वाच्या महिला तिथे दाखल होतात आणि तिथे जाऊन त्या बसत असतात. मग मोठा देवीने आपल्या भक्तासाठी कोणता चमत्कार केला की ज्यामुळे लोक आता लाखो लोक त्या ठिकाणी निघालेले आहेत?
या ग- मोहटा देवी संस्थानाच्या त्या ठिकाणी खाली एक गाव आहे ज्याचं नाव देखील मोहटे आहे. आणि पूर्वी असं सांगितलं जात आहे की याच गावाच्या नावावरून रेणुका मातेला मोहटा देवी असं नाव त्या ठिकाणी केलेलं आहे. तिथे पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे. अहोरात्र मोफत महाप्रसादाची सोय उपलब्ध आहे. इथे केवळ प्रसाद नाही तर गरजू आणि सामान्य भक्तासाठी पोटभर जेवण मिळते. भक्त निवास, विशेष अतिथी सेवा सुसज्ज केलं गेलं होतं. मग तो अद्भुत चमत्कार याच ठिकाणी घडला गेला. प्रचंड पोलीस बंदोबस्त असतो. नवरात्रीच्या वेळेस अक्षरशः इतकी गर्दी होते की सर्वसामान्य प्रशासनाच्या पुढे जावं लागतं आणि जेणेकरून पोलिसांना पाचारण करावं लागतं. सीसीटीव्ही कॅमेरे, एलईडी स्क्रीन, पोलिसांचा बंदोबस्त, ठिकठिकाणी पार्किंग व्यवस्था, प्रचंड भव्य दिव्य असं अ, त्या ठिकाणी नियोजन होतं. चौसष्ट योगिनी मंदिर या ठिकाणी आहे, त्यामुळे भाविकांना एकाच वेळी अनेक देवांचं दर्शन घेता येतं. मग काय चमत्कार घडला, त्या रात्री कीर्तन होतं, कीर्तन देखील त्या ठिकाणी होत असतात. मग मोहटा देवीने भक्तासाठी एक असा प्रचंड चमत्कार त्या ठिकाणी घडवला होता. मग तो चमत्कार ज्याची वेळ आता आली होती, ज्यावेळी तो अद्भुत आणि अविश्वसनीय आणि ऐतिहासिक चमत्काराची जी गोष्ट आहे ती उघड होणार होती. त्यामुळे आजही मोठा गावात जी लोक आहेत तर ते एका पद्धतीने एक विशेष त्या ठिकाणी नियम पाळला जातो. पहा, एक गोष्ट अशी घडली होती की काही वाट चुकलेल्या म्हशी ज्या होत्या त्या मोठा देवीच्या गावामध्ये द- येऊन दाखल झाल्या होत्या. काही वाट चुकलेल्या म्हशी होत्या त्या गावात येऊन दाखल झाल्या. गावातील भक्त आणि ग्रामस्थांनी त्या ज्या म्हशी होत्या त्यांना समजलं या म्हशी नेमकं कोणाच्या आहे. आता त्या गावात फिरत फिरत आल्या होत्या, त्यांना वाटलं कोणाच तरी असतील म्हणून त्यांनी काय केलं, त्या म्हशी घेतल्या आणि त्या एका ठिकाणी बांधून ठेवल्या, सांभाळून ठेवल्या. आता त्यांची भावना होती की ज्यांच्या असतील त्या हळूहळू शोधत येतील आणि शोधत आल्यानंतर त्या ज्या म्हशी आहेत तर त्या ते घेऊन जातील. त्यांनी अनेक दिवस वाट पाहिली पण कुणीच मालक आला नाही. पण ही जी बातमी आहे ही बातमी अधिकाऱ्यांना समजली. अधिकारी त्या ठिकाणी हजर झाले. त्यांनी थेट काय केलं, ते निष्पाप जे भक्त होते ज्यांनी म्हशी फक्त सांभाळून ठेवल्या होत्या कोणतरी येईन म्हणून, अ, घेऊन जाईल म्हणून, तर त्या म्हशींचा चोरीचा खोटा आरोप त्यांच्यावर लावला. त्यांना बोलून त्यांना जेलमध्ये टाकण्याचे आदेश दिले. चोरींचा आळ त्या भक्तांवर लावला. आता मोहटे गावात चुकून आलेल्या म्हशी त्यांनी फक्त सांभाळून ठेवल्या होत्या कुणीतरी येऊन म्हणून, आणि त्यांची त्याच्यामध्ये कुठली चूक नव्हती. पण अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर सा- त्या ठिकाणी आळ लावला आणि त्या आळाच्या अंतर्गत अटक झाली. अटक झाल्यानंतर तुरुंगवास झाला आणि बिचाऱ्या भक्तांना याच्यामुळे खूप दुःख झालं. मग या संकटातून मुक्त होण्यासाठी त्यांनी मोठा देवीची आळवणी केली, भक्तांचा खडा पहारा केला, उपवास केला आणि देवीला नवस केला. हात जोडून प्रार्थना केली, आई यापुढे आम्ही गाई म्हशीचं दूध दही तूप विकणार नाही, तुला अर्पण केल्याशिवाय खाणार नाही, हे संकट दूर कर, आम्ही कोणाचीही चोरी केली नाही, आमची चूक नाही. अक्षरशः देवीला त्यांनी एक साकडं घातलं, एक महत्वाचा नवस केला आणि भक्ताची खरी भावना आणि त्यांचा संत संकल्प पाहून मोठा देवीची कृपा झाली. दुसऱ्या दिवशी स- अधिकारी त्या भक्तांना बंदिस्त करण्यासाठी आले होते आणि पाहता तर काय, रात्रीतून त्या सर्व म्हशीचा काळा रंग बदलून पांढरा शुभ्र झाला होता. आदल्या दिवशी पाहिलेले ह्या म्हशी नाहीत हे त्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं. त्यांना समजलं हा निव्वळ चमत्कार आहे. त्यांनी तात्काळ बंदिस्त करण्याचा हुकूम रद्द केला. भक्तांचा जय जयकार झाला. देवीचा अद्भुत चमत्कार इतिहासात नोंदवला गेला. हाच होता तो अद्भुत चमत्कार ज्याची नोंद भारताच्या इतिहासात झाली होती. हा चमत्कार जो दोन तीनशे वर्षापूर्वी कधीतरी या मोठा देवी गावात अ, झाला होता. ज्यावेळेस मुघलांची सत्ता ही आपल्या महाराष्ट्रावर त्या ठिकाणी होती, त्यावेळेस मुघलांच्या अधिकाऱ्यांच्या त्या म्हशी हरवल्या होत्या. त्यामुळे चोरीचा आळ मोठे गावातील भक्तांवर लावला होता. आणि त्या दिवसापासून एक असा बदल झालाय की त्या मोठे गावामध्ये म्हशी असतील, गायी असतील, त्यांचं दूध कधीही कुणीही विकत नाही. दुधाचे पदार्थ विकले जात नाही, कुणीही कोणाला दूध विकत नाही. झालेलं दूध पहिला नैवेद्य जो आहे तो देवीला दिला जातो आणि त्यानंतर तो घरात खाल्ला जातो. तर अशी प्रथा त्या ठिकाणी पडलेली आहे. हा अद्भुत चमत्कार या नवरात्रीच्या, दसऱ्याच्या, आत्ताच्या या अ, शारदोत्सवाच्या निमित्ताने पुन्हा एकदा बाहेर आला. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली होती आणि त्यामुळेच पुन्हा एकदा संपूर्ण जे लोक आहेत ते या अ, चमत्काराकडे पाहून थोडेसे चकित झाले होते आणि देवीचा महिमा लोकांच्या लक्षात आला होता. या चमत्काराविषयी तुम्हाला कल्पना होती का? नक्की कमेंट करून कळवा. मोहटा देवीला तुम्ही याआधी कधी गेले होते का? तिथे गेल्यावर तुम्हाला नेमकं काय वाटलं होतं? देवीच्या चमत्काराचा भास तुम्हाला झाला होता का? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.